नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे डाळ तडका. तर मी 5 डाळींपासून बनवणार आहे डाळ तडका. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 5 डाळी घेतले आहे, हरभऱ्याची, तुरीची, मुगाची, मसूरची डाळ आणि उडदाची डाळ. आता या सर्व डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आपल्याला, 2-3 पाण्याने धुवायच्या आहे. आणि डाळ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी 3 जणांसाठी लागेल एवढी डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ असे 2-3 पाण्याने आपण धुवून घेणार. आता गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये आता शिजवून घेणार आहोत. त्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. डाळ शिजताना आपण त्याच्यात थोडीशी हळद घालणार आहोत, थोडं तेल घालायचं आहे, चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. आणि आता हे आपण झाकण लावून शिजवून घेऊ. इथे डाळ शिजून झाली. आता आपण कुकर थंड होईपर्यंत तडका करून घेणार आहोत. तर तडक्यासाठी मी ते कढई ठेवली, त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घेतलं आहे. आता तेल तापलं आहे, त्यामध्ये आता मोहरी घालून घेऊ. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरे घालणार आहोत, थोडे जिरे, त्यानंतर लाल मिरची, वाळेल मिरच्या घेतल्या मी, तमालपत्र आणि दालचिनी, त्यानंतर कांदा घालून घ्यायचा बारीक कट केलेला. आता कांदा हा छान परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत, जास्त जाळायचं नाही आहे. तर एक साईडला थोडासा करून घ्यायचा आहे कांदा. आणि यामध्ये आता ना मी लसूण टाकणार आहे ठेचून घेतलेला. लसूण थोडासा आहे ना ठेचून घ्यायचा आहे, तो पण छान असा लाल करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे आपल्याला कमी गॅसवरती. तर कांदा परतून झाला आहे, आता एक टोमॅटो घालायचं आहे आणि ते पण टोमॅटो शिजेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता हे परतून झाले, त्यामध्ये थोडी हळद, धना पावडर आणि तरीसाठी काश्मीरी लाल मिरची. जर नसेल घालायची तुम्हाला तर नाही घातली तरी चालेल. थोडं हिंग घालायचं. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे, थोडं 1-2 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये शिजवलेल्या डाळी आपण घालणार आहोत. यामध्ये आता वाटलं तर तुम्ही पाणी घालू शकता. पातळ जर तुम्हाला करायचे असेल तर अजून थोडं पाणी घालायचं. आणि आता सर्वात शेवटी ना कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि परत हे असंच आता उकळून देणार आहोत. परत एक 10 मिनटं परत आपण शिजवून घेऊया. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार आहे. पहा, एकदम छान असा डाळ तडका तयार झाला आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे रेसिपी.